आयुष्यात प्रत्येकाला ज्ञान वाढवायचे असेल तर वाचन करत राहावे, आरोग्य चांगले हवे असेल तर योग आणि प्राणायाम करत राहावे आणि जर जीवनाच्या प्रत्येक वळणावर दैवी शक्तीचा चमत्कार अनुभवायचा असेल तर फक्त आणि फक्त आपल्या त्रिशक्तीचा अवतार असणाऱ्या श्री दत्तगुरूंचे नामस्मरण व चिंतन करीत राहावे. शुभ गुरुवारच्या आपणा सर्वांस शुभ शुभेच्छा. सर्व ब्रह्मांडव्यापी असणाऱ्या ह्या श्री दत्तगुरूंच्या शुभदिनी तुम्हा सर्वांचे जीवन करुणामय, धार्मिकमय व गुरुमय होत राहो ही एकच दत्तात्रेयांच्या चरणी कोटी कोटी मागणी व सदिच्छा. आपणा सर्वांस शुभ गुरुवारच्या कृपामय शुभेच्छा. ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचे अनंत कोटी कोटी आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या परिवारातील सर्व सदस्यावर राहो हीच परब्रह्माच्या चरणी प्रार्थना. सर्व दत्त भक्तांना व सर्व स्वामी भक्तांना गुरुवारच्या शुभ दिनाच्या ब्रह्मांडमय व मंगलमय शुभेच्छा. श्री दत्तात्रेयांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुख, शांती, यश व भरभराटीने समृद्ध होवो ह्याच आपणास शुभदिनीच्या शुभ शुभेच्छा. हा दिवस तुम्हाला अध्यात्माच्या आणखी जवळ घेऊन जावो आणि तुमचे जीवन प्रेम, शांती आणि समाधानाने भरले जावो हीच दत्तगुरू व स्वामीचरणी प्रार्थना आहे. दत्तगुरूंच्या व स्वामींच्या आशीर्वादाने आपणास जीवनात येणाऱ्या प्रत्येक आव्हानावर मात करण्याची शक्ती येवो व सदैव सद्गुणांच्या व योग मार्गावर चालण्याची शक्ती मिळो ह्याच शुभ गुरुवारच्या शुभ शुभेच्छा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमचे हृदय भक्तीने भरले जावो, तुमचे जीवन सदैव मान सन्मान, आरोग्यदायी जीवनाने भरलेले असो आणि ह्या धावपळीच्या युगात श्री दिगंबराच्या कृपेने तुमचे संपूर्ण आयुष्य हे सदैव कृपामय होवो हीच श्री दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना. गुरुवारच्या आपणास कृपामय शुभेच्छा.